देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा.
सायंकाळच्या वेळी गेले मामा. कोबीचं क्षेत्र लागून होतं. मेंढी माऊली कोबीच्या क्षेत्रात ओलं क्षेत्र असलेलं क्षेत्र होतं. त्या क्षेत्रामध्ये मेंढी माऊलीने सगळं क्षेत्र तुडून टाकलं. तुडून म्हणजे चेंदून टाकलं आपल्या भाषेमध्ये. तो शेतकरी क्षेत्र तुडलं रानामध्ये, तो शेतकरी सायंकाळी आला, तुम्हाला इथं वाडा टाकायला कोणी सांगितला? पहिला प्रश्न त्याचा. कारभारी आले नाही, कारभारी साईडला बसले. कारभारी आले तर शेतकरी थोडा, जे आपले भाविक जमलेले होते त्या भाविकांनी एक विनंती केली, बाबा आता रात्रीचा वेळ झालाय, तुम्ही फक्त रात्रभर आमच्या बाळूमामाच्या पालखीला राहू द्या, उद्या सकाळी आम्ही ही पालखी किंवा तुमचा नुकसान झालेली भरपाई दिल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही आणि तुम्हाला आम्ही दिसणारही नाही, असं बाळूमामाच्या भक्तांनी तिथं सांगितलं. तसंच सांगून कारभाऱ्याकडे गेलं. कारभाऱ्याने त्या ठिकाणी थांबला. रात्री शेतकऱ्याचं काय झालं, सकाळ उठली, दहा वाजले, शेतकरीची वाट बघत होते, शेतकरी काही येईना. रात्रीतून त्याची सुनबाई त्याच्या तिच्या माहेरी निघून गेली. रात्रीतून त्याची सुनबाई तिच्या माहेरी निघून गेली. घरामध्ये रात्रभर भांडण चालली, घरामध्ये रात्रभर भांडण चालली. तो शेतकरी सकाळी उठून येतो मामांकडं, मामा हा पडाव इथं न टाकता माझ्या कोबीच्या शेतात टाका. काय सांगतो, हा पडाव इथं न टाकता माझ्या शेतीच्या माझ्या शेतामध्ये टाका. ही माझ्या प्रभूची चमत्कार नाही, एक दैव शक्ती आहे. एवढं बोलून मी पुढचं सांगतो. माझ्या.